संतप्त महिलांचा प्रलंबित विकासकामे व अनियमित पाणीपुरवठा यासाठी रेंदाळ ग्रामपंचायतवर मोर्चा. रेंदाळमध्ये गेले अनेक दिवसापासून पाणी प्रश्न गंभीर होत आहे. जलस्वराजसारखा मोठा प्रकल्प असून गावाला वेळेत पाणी मिळत नाही. आज ग्रामपंचायतमध्ये सत्तेत असणारे यांनी निवडणुकीवेळी वेळेत पाणी दिले जाईल हा प्रमुख प्रश्न हाती घेऊन सत्ता मिळवली, पण आज दोन वर्ष होऊन देखील परिस्थिती जैसे ते आहे. रामनगर रेंदाळमधील महिला भगिनी यांनी आठ दिवसानंतर सुद्धा वेळेत पाणी येत नाही, त्यामुळे लोकांची वणवण होत आहे. यासाठी संतप्त झालेल्या महिलांनी ग्रामपंचायतला घेराव घालून प्रशासनास धारेवर धरले. पाणी तर वेळेत येतच नाही, पण त्याचसोबत परिसराची स्वच्छताही वेळेत होत नाही. कचरा गाडी चार दिवसातून एकदाच येते, असे अनेक प्रश्न उपस्थित केले. पण या मोर्चाला सामोरे जाण्यासाठी गावच्या सरपंच, उपसरपंच, पाणीपुरवठा सभापती तसेच इतर कोणतेही सदस्य उपस्थित नव्हते. तब्बल दीड दोन तासानंतर सरपंच व महिला सदस्यांनी येऊन पाण्यासोबत नागरिकांचे इतर प्रश्न लवकरच मार्गी लावण्याची ग्वाही दिली. यावेळी रामनगरमधून स्वाती कोळी, सुरेखा चव्हाण, सविता कुंभार, सीमा हळदे, सुजाता मिरजे, ज्योती कोळी, सविता कुंभार, कमल कुंभार, कमल गवळी, रमेश कांबळे, गणेश कुंभार, संतोष गवळी इत्यादी नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, म- मी स्वाती संदीप कोळी, रामनगर साळवी गल्ली येथील रहिवासी असून गेली आठ दिवस झाले अ, रामनगरमध्ये कोणत्याच गल्लीमध्ये पाणी आलेले नाही आहे. लिकेज झालेलं आहे असं रिझन समजलं, पण लिकेज झाल्यानंतर कोणतीही पाण्याची सोय किंवा अ, काहीच त्याच्यावर पाठपुरवठा केलेला नाही आहे. यासाठी आम्ही आज इथे जमलो आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही सरपंच बाईंना अ, निवेदनही दिलेलं आहे. आम्ही आमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. बघूया आता त्यांनी आपल्याला त्या मागण्या पूर्ण करून देतात का. वेळोवेळी आम्ही येऊन त्यांना सहकार्य करतो. आम्ही सांगत असतो की कचरा गाडी येत नाही आहे किंवा अ, गटारी साफ केल्या जात नाही आहेत, पाणी वेळेवर येत नाही आहे, पाणी चार दिवसा चार दिवसावर यावं. तर ह्या कोणत्याच मागण्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत. तर आम्ही परत एकदा निवेदन घेऊन आलेलो आहोत. बघूया आता याच्यावर आम्हाला काय अ, सूचना मिळते. आणि तसेच अ, ग्रामपंचायतील मधील सदस्य तसेच पाणीपुरवठा सभापती अ, आणि डेप्युटी हे कोणतेच सदस्य इथे अ, हजर नसतात, त्यामुळे त्यांचाही आम्ही निषेध करतो. आणि तसेच रस्तेही खूप खराब आहेत आणि रस्त्याचाही कोणताच न- म्हणजे इथे अ, निर्णय घेतला जात नाही किंवा रस्ते केल्या करण्याबद्दल कोणतीही चर्चा होत नाही. तर तेही अ, ह्याच्यामध्ये दाद घ्यावी आणि लवकरात लवकर रस्तेही करावेत आणि गटारेही लवकरात लवकर साफ करून मिळावे, ही विनंती.